लोकसभा निवडणुकीत दाखवलेल्या एकीमुळे बलाढ्य भाजपला महाराष्ट्रात हरवण्याची किमया महाविकास आघाडी करू शकली. या एकीच्या बळाचं चांगलं फळ मिळाल्याचं लक्षात आल्यामुळे आता विधानसभेला आघाडीचे नेते तडजोड करून चांगला समन्वयक राखण्यास यशस्वी होत आहेत. तर दुसरीकडे सत्ताधारी महायुतीत मात्र समन्वय कमी आणि खडाखडीचा जास्त दिसून येतोय. लोकसभेतील अपयशाचं खापर एकमेकांवर फोडणारे हे तिन्ही पक्ष आता चक्क एकमेकांचं तोंड फोडण्याची भाषा करू लागले. वरिष्ठ नेत्यांनीही या वादात उडी घेतली. एकूणच विधानसभेला महायुतीला तडे जाण्याची चिन्ह या भांडणातून दिसत आहेत. काय आहेत याची नेमकी कारणं जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. उद्धव ठाकरेंविरोधात बंड करून एकनाथ शिंदे तर शरद पवारांविरोधात बंड करून अजित पवार भाजपला येऊन मिळाले. महाविकास आघाडीचं सरकार पायउतार करून या दोघांनाही भाजपला सत्तेत स्थान दिलं. या तिन्ही पक्षांची मोठी ताकद आता महायुतीच्या माध्यमातून महाराष्ट्रात उभी राहिली आहे असे दावे केले जात आहेत. ट्रिपल इंजिन सरकार म्हणून त्यांचा गौरव केला जातोय. पण या ट्रिपल इंजिन सरकारचं तिन्ही चाक किती घसरले याची जाणीव क्षणोक्षणी येत आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर महायुतीतील भाजप, शिंदे सेना व अजित पवारांच्या राष्ट्रवादीने अपयशाचं खापर एकमेकांवरती फोडण्यात धन्यता मानली. तेव्हापासून या तिन्ही पक्षातील अंतर्गत वाद सातत्यानं चव्हाट्यावरती येत आहे. अजितदादांना सोबत घेऊन चूक केली असं भाजपमधील नेत्यांना वाटते. शिंदे सेनेच्या नेत्यांमधून हाच सूर उमटत आहे. खुद्द राष्ट्रीय स्वयंसेवक संघानेही याच मुद्द्यावरून भाजपची कानउघडणी केली. याचाच अर्थ भाजप व शिंदे सेना या दोघांनाही आपण नकोयत याची जाणीव अजित पवार गटाला झाली. मात्र आपले अस्तित्व कायम राखण्यासाठी त्यांनीही जनसामान्य यात्रेच्या माध्यमातून जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केली आहे. वरिष्ठ नेत्यांमधील शीतयुद्धाचं हे पडसाद आता हळूहळू खालच्या पातळीवरती उमटू लागला आहे. अलीकडेच पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथे अजित पवार यांच्या यात्रेला भाजपच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले. जुन्नर तालुक्यातील पर्यटन विषयक बैठकीला मित्र पक्ष असूनही आम्हाला बोलवलं नाही असा त्यांचा आरोप होता. अजितदादा पुण्याचे पालकमंत्री आहेत. ते महायुतीत येण्यापूर्वी चंद्रकांत दादा पाटील पुण्याचे पालकमंत्री होते. पण अजितदादांनी सत्तेत आल्यानंतर अक्षरशः चंद्रकांत दादांकडून पुण्याचे पालकमंत्रीपद हिसकावून घेतलं. हा रागही भाजपचे नेते पदाधिकाऱ्यांना आहे. पालकमंत्री पदाची सूत्रे हाती आल्यापासून अजितदादांनी आपल्या स्टाईलनं कारभार सुरू केला आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील भाजपचे पदाधिकारी अस्वस्थ आहेत.
यापूर्वीही एका बैठकीत भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी अजितदादांचं ओझं किती डोक्यावर घेऊन फिरायचं असा प्रश्न वरिष्ठांसमोर केला होता. आता काळे झेंडे दाखवण्याच्या प्रकारामुळे अजितदादा गट प्रचंड संतापला आहे. या प्रकरणी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खुलासा करावा अशी मागणी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी केली होती. मिटकरी यांनी यापूर्वीही भाजपवर अनेकदा तोंडभूक घेतलं होतं. आम्ही युतीत राहावं की वेगळा विचार करावा अशी टोकाची भाषाही त्यांनी केली होती. त्यामुळे मिटकरी विरोधात भाजपमध्ये संताप आहे. आता त्यांनी थेट फडणवीस यांनाच आव्हान दिल्यामुळे भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक यांनी फडणवीस यांना खुलासा मागण्याची मिटकरी यांची लायकी आहे का असा प्रश्न केलाय. रायगड जिल्ह्यात अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे व शिंदे सेनेचे उदय सामंत यांच्यातील वैर ही सर्वश्रुत आहे. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद सुनील तटकरेंची कन्या आदिती तटकरेंना देऊ नका म्हणून शिंदे सेनेचा विरोध होता, तरीही तटकरेंनी हे पद मिळवलंच. या जिल्ह्यातील शिंदे सेनेचे आमदार भरत गोगावले हे मंत्रिपदासाठी वेटिंगवर आहेत. मंत्रिपद मिळालं तर आपणच रायगडचे पालकमंत्री आहोत असं वारंवार ते सांगतात. पण ना गोगावले मंत्री झाले ना त्यांना पालकमंत्रीपद मिळालं. ही धुसफूस कायम आहे. त्यातच शिंदे सेनेचे अजून एक आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे हे विश्वासघातकी असल्याची टीका नुकतीच खोपोलीतील एका कार्यक्रमात केली. त्यावर नाराजी व्यक्त करत तटकरे यांनी थोरवे हे माझ्यासाठी अदखलपात्र असल्याचं सांगून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. अशा छोट्या मोठ्या कुरबुरी सुरू असतानाच कोकणातील दोन बड्या नेत्यांमधील वादानं महायुतीत भडका उडालाय. शिंदे सेनेचे माजी आमदार रामदास कदम यांनी ठाण्यातील एका मेळाव्यात बांधकाम मंत्री व भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांच्यावर कठोर टीका केली. 14 वर्षात रामाचा वनवास संपला होता, पण मुंबई गोवा मार्गाचा वनवास अजूनही संपत नाही. मंत्री रवींद्र चव्हाण यांनी गेल्या वर्षी आश्वासन दिलं होतं की पुढील गणेशोत्सवापर्यंत या रस्त्यावरील खड्डे बुजवले जातील, पण अजूनही हे काम झालेलं नाहीये. देवेंद्र फडणवीस यांनी या कुचकामी मंत्र्याचा राजीनामा घ्यावा अशी मागणी कदम यांनी केली. तसंच रवींद्र चव्हाण हे महायुती तोडण्याचं काम करत आहेत, त्यांना आवर घाला, युतीतून बाजूला करा, यासाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, सरसंघचालक यांना पत्र पाठवलं आहे असं कदम यांनी जाहीरपणे सांगितले. कदमांच्या या वक्तव्यानं संतापलेल्या रवींद्र चव्हाण यांनी त्यांना चोख उत्तर दिलं. कुणी काहीही बोलेल आणि आम्ही ते ऐकून घेऊ असं चालणार नाही. तोंड सांभाळून बोला, नाहीतर तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही, असा धमकीवजा इशारा चव्हाणांनी कदमांना दिला. भाजप नेते प्रवीण दरेकरही चव्हाणांच्या मदतीला धावले. कदमांचं वक्तव्य अपरिपक्वतेचं आहे, त्यांना काही तक्रार असेल तर त्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे जावं. महायुतीचा धर्म प्रत्येकानंच पाळावा, अन्यथा आम्हालाही आरेला कारेनं उत्तर देता येतं. युतीची फक्त भाजपलाच गरज नाही, असा निर्वाणीचा इशारा दरेकरांनी कदम यांना दिला.
रामदास कदमांच्या या वक्तव्यानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही नाराजी व्यक्त केली. अशा प्रकारचे आरोप करणं युती धर्मात बसत नाही. रामदास कदम यांचं काही म्हणणं असेल तर त्यांनी पक्षाच्या व्यासपीठावरती मांडावं. प्रत्येक वेळी भाजपच्या नेत्यांना वेठीस धरणं योग्य नाही. कदम वारंवार टोकाची भाषा बोलतात, यातूनच आमचे मन दुखावली जातात. त्यानंतर उत्तर म्हणून आम्हीही 50 गोष्टी बोलू शकतो, पण मोठ्या नेत्यांनी पथ्य पाळली पाहिजेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या वादावरती अजून काही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र रामदास कदमांकडून भाजपवर सातत्यानं होणारी टीका ही प्रतिनिधिक असून शिंदे सेनेच्या बहुतांश नेत्यांमध्ये हीच भावना असल्याचं सांगितलं जात आहे. याची अनेक कारणही आहेत. एकतर भाजपने अजित पवार गटाला महायुतीत आणल्यानं शिंदे सेनेला आवडलेलं नाही. भाजप व शिंदे सेना महायुतीत असताना तिसऱ्या पक्षाची गरज काय होती? त्यांच्यामुळे आमच्या वाट्याची मंत्रिपद, लोकसभा मतदारसंघ गेले. आता विधानसभेलाही काही मतदारसंघावर पाणी फेरावं लागेल, याचा राग शिंदे सेनेला आहे. दुसरं म्हणजे अजित पवार गट युतीत आल्यामुळे मंत्रिपदासाठी इच्छुकांची संख्या वाढली. कुणाचीच नाराजी नको म्हणून भाजपने मंत्रिमंडळ विस्तारच वर्षभरापासून रखडत ठेवला. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी संजय शिरसाट, भरत गोगावले यासारख्या बंडात साथ देणाऱ्या आमदारांना मंत्रिपदाचा शब्द दिला होता, तो पूर्ण करू शकले नाहीत. परिणामी शिंदेच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं. राज्यपाल नियुक्त 12 आमदारांचा प्रश्न अजूनही भाजपने मार्गी लावलेला नाही. त्यातही अजित पवार गट वाटेकरी म्हणून आलेला आहे. आपल्याला मिळणाऱ्या लाभात तिसरा वाटेकरी वाढल्यानं शिंदे सेनेला दुःख आहे. हाच राग वारंवार त्यांचे नेते भाजपवरती काढत असतात. आता विधानसभेलाही जागा वाटपात अजितदादा गटामुळे शिंदे सेनेला पुरेसे जागा मिळू शकणार नाही. भाजप हा सर्वात मोठा पक्ष असल्याने ते 150 जागा घेण्याच्या तयारीत आहेत. मात्र शिंदे सेना व अजित पवार गटाची आमदार संख्या सारखीच असल्यानं ते 50-50चा दावा करत आहेत. मात्र लोकसभेत शिंदे सेनेला जनआधार वाढलाय आणि अजित पवार गटाचा घसरलाय, म्हणून त्यांना आमच्या बरोबरीनं जागा देणार नाही असं शिंदे गट ठासून सांगतोय. या जागा वाटपावरून महायुतीत भडका होण्याची चिन्ह आहेत. लोकसभेत नाचक्की झाल्यापासून भाजपही अजित पवार गटावरती नाराज आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं कानउघडणी केल्यापासून भाजप हळूहळू अजितदादा गटापासून अंतर राखून आहे. मात्र निवडणुकीपूर्वी या दोघांमधील वाद टोकाला गेला तर अजित पवारांना महायुतीतून दूर सारण्यासही भाजप मागे पुढे पाहणार नाही. कारण दादा गटाला बाजूला सारलं तरच भाजपला त्यांनी लोकसभेत गमावलेली मतं परत मिळवण्याची आशा आहे. पण लोकसभेतील चुका विधानसभेतही कायम ठेवल्या तर भाजपच्या पदरी अपयश येण्याची चिन्हच आहेत. त्यामुळेच आता भाजप व शिंदे सेनेला अजित पवार गट नकोसा झालाय. मात्र भाजप या बाबतीत निर्णय घेत नसल्यानं शिंदे सेना भाजपला टार्गेट करते असं दिसत आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.